नमस्कार. Balbharti कथा विश्व, इयत्ता चौथीतील ही छान अशी कथा, छान असा धडा, मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. आता जर माझ्या एखाद्या मैत्रिणीनं मला विचारलं की तुझी आई काय करते, तर मी नक्कीच अभिमानानं सांगेन की ती एक रस्ता झाडणारी झाडूवाली आहे, सफाई कामगार आहे. पण काही दिवसांपूर्वी माझ्या आईच्या नोकरीबद्दल कोणी विचारलेलं मला मुळीच आवडत नसे. गेल्याच वर्षी यांग झी आणि मी शाळेत जायला निघालो होतो. आम्ही मजेत गप्पा मारत चाललो होतो. अचानक तिनं मला विचारलं, तुझी आई कुठं नोकरी करते? या प्रश्नानं मी एकदम सावध झाले आणि प्रश्नाचं उत्तर देण्याच्या ऐवजी मी तिलाच विचारलं, तुझी आई काय करते? तिनं अभिमानानं चटकन उत्तर दिलं, ती इंजिनियर आहे. तुझी? मी थोडा वेळ गोंधळले आणि खालच्या आवाजात हळूच पुटपुटले, जाऊ देते. त्या दिवशी माझं लक्ष कुठेच लागेना. खेळाच्या तासाला मी वर्गातच बसून राहिले. शाळा सुटल्यावर मी घरी आले. मला खूप उदास वाटत होतं. मी आईकडे पाहिलं. ती तशी फार उंच नाहीच. तिचे डोळे पाणीदार आहेत, पण तिचा चेहरा थोडासा कठोर वाटतो. तिच्या डोळ्याच्या कडांजवळ थोड्या थोड्या सुरकुत्याही उमटू लागल्या आहेत. मी तिच्याकडे टक लावून बघते आहे हे आईच्या लक्षात आलं असावं. तिनं मला प्रेमाने विचारलं, एवढा कसला विचार करते आहेस मेई बाळा? मी नाराजीच्या स्वरात आईला म्हटलं, आई तू झाडूवाली का झालीस? माझ्या मैत्रिणी मला तुझ्या नोकरीबद्दल विचारतात तेव्हा त्यांना उत्तर द्यायची हिंमतच होत नाही मला. आई एकदम चकित झाली. तिचे डोळे अधिकच विस्फारले गेले. भुवया किंचित उंचावल्या गेल्या. तिने माझ्याकडे नाराजीचा एक कटाक्ष टाकला आणि म्हणाली, तुझे विचार अशा प्रकारचे असतील असं मला कधीच वाटलं नव्हतं. तुला तुझ्या आईची लाज वाटते? नाही आई, तसं नाही. मला तुझी लाज वाटत नाही, पण तू जी नोकरी करतेस ती काही मानाची समजली जात नाही. नोकरी? ही केवळ नोकरी नाही, ही एक सेवा आहे. हे सफाईचं काम केलं नाही तर आपल्या या शहराची काय अवस्था होईल याची कल्पना तरी करता येईल का? आम्ही सफाई केली नाही तर तू आणि तुझ्या मैत्रिणींना कचऱ्याच्या ढिगात राहावं लागेल. आम्ही सफाईचं काम करून स्वतः अस्वच्छ होतो, पण सारा परिसर स्वच्छ करतो. आम्ही अस्वच्छ होतो म्हणूनच हजारो लोकांना स्वच्छ जागेत राहता येतं.
आईच्या बोलण्यात राग होता, दुःख होतं, तळमळ होती आणि स्वाभिमानही होता. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणेच मी रेल्वे स्टेशनवर गेले. तिथल्याच सफाईच्या कामावर आईची नेमणूक झाली होती. दोन फळवाल्यांचं बोलणं माझ्या कानावर पडलं. ती ग्यावबाई मोठी जागरूक असते. तिची नेमणूक इथं आहे तोपर्यंत आपला हा विभाग स्वच्छ आणि नीटनेटका राहणारच. ते दोन फळवाले माझ्या आईची स्तुती करत होते. मी इकडं तिकडं पाहिलं. थोडाच अंतरावर आई जिना झाडताना मला दिसली. एक मोठा उंच काठीचा झाडू घेऊन आई काळजीपूर्वक झाडत होती. मी आईला मोठ्याने हाक मारणार तेवढ्यात एक घटना घडली. आई लक्षपूर्वक झाडत होती. त्याचवेळी रुबाबदार पोशाखातला एक तरुण आईच्या जवळून जात होता. त्या तरुणाच्या पॅन्टवर धूळ उडाली. आईनं एकदम चमकून वर पाहिलं आणि ती पटकन म्हणाली, माफ करा हं. पण तो तरुण एक पाय पुढं घेऊन कमरेवर हात ठेवून रागानं आईला म्हणाला, हे तुम्ही साफ करून द्यायला पाहिजे. जराही न कचरता, क्षणाचाही विलंब न लावता आईनं शांतपणे त्याच्या पॅन्टवरची धूळ काळजीपूर्वक पुसून घेतली. त्याबरोबर तो तरुण वरमला. त्याचा चेहरा पडला. त्याने पाय मागे घेतला. तो शरमून म्हणाला, राहू द्या, राहू द्या, आणि खजील होऊन तो निघून गेला. त्या तरुणाचा तो ओशाळलेला चेहरा आणि आईचं त्याच्याशी शांत आणि सभ्य वर्तन मी पाहिलं आणि माझा ऊर भरून आला. आईची उंची मला समजली. या घटनेनं मला माझ्या आईची खरी ओळख पटली. त्या फळवाल्यांनी माझ्या आईची किंमत ओळखली होती. त्यांना माझ्या आईच्या कामाबद्दल केवढा विश्वास होता. माझी आई आपल्या दोन नाजूक हातांनी हे आपलं शहर स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायला मदत करते. अशी गुणी आई मिळाल्याबद्दल मी तिचा अभिमान नको का बाळगायला? त्या दिवसापासून मला कोणीही विचारलं, तुझी आई कोणती नोकरी करते, तर मी त्यांना अगदी अभिमानानं सांगते, माझी आई सफाई कामगार आहे. रस्ता झाडणारी एक आदर्श झाडूवाली आहे. इयत्ता चौथीतील ही छान अशी कथा मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. ही कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.